नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. <clears throat> Brahmasatya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे संस्कारा संस्कारामध्ये फरक आहेत. काय, मी आज हे ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनल चालवून एक चार एक वर्ष झाली असतील. मधल्या काळामध्ये माझ्या व्यावसायिक अडचणींमुळे कमी जास्त प्रमाणात मी व्हिडिओ बनवायचो, पण गेली चार वर्ष मी व्हिडिओ बनवतो आहे. मला आज एकोणतीस हजार तीनशे सबस्क्रायबर्स माझे आहेत. त्याच्यामध्ये चांगलं वाईट बोलणारी सगळी लोकं आहेत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. काय, बरीच काही लोकं लोकं आहेत जे की जे माझ्यावर टीका पण करतात, अत्यंत खालच्या भाषेत टीका करतात. काय, मला कोणी युरेशियन म्हणतं आहे, तर कोणी थेरडा म्हणतं आहे, तर कोणी म्हातारा म्हणतं आहे. मला त्याची काळजी नाही आणि मी त्यांची पर्वाही करत नाही, कारण त्यांची विचारसरणी ही तेवढीच आहे. आणि कोणी ब्राह्मणांवरती टीका करतं आहे काय, आणि माझ्यावर टीका करणारे बरेचसे लोकं जे आहेत ही ब्राह्मणेतर आहेत आणि त्याच्याबद्दलही माझ्याबद्दल काही माझं म्हणायचं नाही आहे. जे ब्राह्मण माझ्यावर टीका करतात ते त्यांची ते मानसिक पातळी ठेवून त्यांची ते टीका करतात, म्हणजे ते कळतं. आता या म्हणजे त्यांच्या टी कोणाच्याही टीकेवर मी, कारण मला काय करायचं ते मी करतो आणि माझं काय आहे माझं कॉन्शियस मला माहिती आहे की मी काय करतो आहे ते, त्यामुळे मी कोणाची तशी कोणाची पर्वा करत नाही. आता हा संस्कारा संस्काराचा विषय म्हणजे हे आहे, हा विषय का आहे म्हणजे जे माझ्यावर टीका करतात, कोणी पिसाळलेलं म्हणतं, कोणी थेरडा म्हणतं, कोणाला मी त्यांच्या काय म्हणतात त्याला टीकेला मी जे काही उत्तर देतो कमेंटमध्ये ते त्यांना ऑफेंडिंग वाटतं, कारण मी खणखणीत उत्तर देतो ना काय, तर त्यांना ते टाईमपास म्हणून माझा मला ते हे करतात, काय म्हणतात त्याला, मला चावी मारण्याचा प्रयत्न करतात. मी प्रत्येकाला उत्तर देत नाही, पण एक दहा वेळा टीका केली तर अकराव्यांदा मी त्याला खणखणीत उत्तर देतो आणि त्याची लायकी त्याला दाखवून देतो. बरीच लोकं अशी आहेत की व्हिडिओचं साधारणतः शीर्षक बघतात आणखीन किंवा थोडा व्हिडिओ पूर्ण बघूनसुद्धा त्या शीर्षकावर त्यांनी हे करतात. आता मी एक तो अहत तंजावर सॉरी अह अहत सिडनी अहत ऑकलंड तहत कॅनडा हा जो व्हिडिओ मी आत्ता काल परवा बनवला होता, त्याच्यामध्ये मी म्हटलेलं आहे की हे माझं हे नाही आहे, हे प्रवीण गायकवाडांचं आहे. काय, तर त्याच्यात कोणतरी एक विद्वान आहे, तो कायमच माझ्यावर टीका करतो. तर तो म्हणला की हे मी चोरलेलं आहे. तर व्हिडिओ नीट पूर्ण ऐकलेलाच नाही किंवा ऐकला असेल तर मुद्दामून आपल्या अकलेचं प्रदर्शन करतात ही लोकं. असो, तो त्यांचा प्रश्न आहे. पण कसं आहे, आपण जेव्हा टीका करतो, मी सुद्धा टीका करतो कोणावरही, तर मी टीका करतो म्हणजे मी शरद पवारांवर भरपूर टीका करतो किंवा आणखीनही काही लोकांवर भरपूर टीका करतो. पण टीका करताना मी त्यांच्या वयाचा किंवा त्यांच्या मानाचा या सगळ्या गोष्टीचं मी काय म्हणतात त्याला भान ठेवून हे करतो. मी कधी तो त्यांच्यावर अरेतुरेची भाषा करत नाही किंवा <clears throat> त्यांच्यावर इतर कुठल्या खालच्या पातळीत मी टीका करत नाही, कारण हे माझ्यावर संस्कार आहेत, हे ब्राह्मणांचे संस्कार आहेत. मला परत जात काढायची नाही, पण हे काय Brahma, तुम्ही मा तुम्ही माझी जात काढली, माझ्यावर टीका केली की मला तुम्हाला तुमची जागा दाखवून द्या द्यावी लागते. काय आता हे जे विचार आहेत, फंडिंगचे विचार आहेत, किंवा त्या कालचा जो दुसरा एक व्हिडिओ होता, काय म्हणतात त्याला, त्या ब्राह्मण मु मुला मुलींना ठिक इतर ठिकाणी राहण्यासाठी म्हणून, म्हणजे सुशिक्षित लोकांनी किंवा ज्यां ज्या आर्थिकदृष्ट्या संपन्न लोकांनी मदत करावी, हा जो विचार काल मांडला होता, त्या याच्यावर लोका लोकांनी जी काही प्रतिसाद दिलेला आहे, हे विचार आमच्याकडनंच निघू शकतात किंवा आम्हीच केलेले आहेत. एक छत्रपती शाहू महाराज म्हणजे कोल्हापूरचे, त्यांनी जे केलं त्याच्यावर पुढे कोणीच काही केलेलं नाही आहे. आजही त्यांचे जे वारसदार आहेत कोल्हापूरमध्ये, ते काय करतात तिथे? छत्रपती शाहू महाराजांची गादी किती लोकांनी व्यवस्थित चालवली. त्यांनी जे काय पन्नास टक्के आरक्षण दिलं, त्या काळात त्यांनी आरक्षण दिलं. हा सगळा जो हे होता, ब्राह्मणांनी पण त्यांचा विरोध केला, पण त्यांनी ब्राह्मणांना कसं ट्रीट केलं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ते तो राजा होता माणूस, मोठा माणूस, एकदम पर्सनॅलिटी जोरदार, त्यामुळे त्यांनी त्यांच्या सुसंस्कृतपणा त्यांनी दाखवला. पण हा सुसंस्कृतपणा ह्या इतर लोकांमध्ये आहे का? नाही आहे. हे तो म्हणताना हे म्हणतात सगळे की आम्ही शिवाजी महाराजांचे वंशज किंवा शिवाजी महाराजांचा आदर्श. शिवाजी महाराजांचा आदर्श किती ठेवतात, किती लोकं ठेवतात? संभाजी महाराजांचा आदर्श किती लोकं ठेवतात? राजाराम महाराजांचा आदर्श किती लोकं ठेवतात? ताराराणी राजमाता ताराराणींचा आदर्श किती लोकं ठेवतात? किंवा राजमाता जिजाऊंचा आदर्श किती लोकं ठेवतात? नावं मात्र ते घेतात, जिजाऊ, र शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संभाजी ब्रिगेड, आता हे संभाजी ब्रिगेड काय, त्याच्यानंतर राजाराम महाराज, म्हणजे त्यांच्या त्यांचा आदर्श ठेवण्यासारखीच लोकं आहेत. आणखीन त्यांचा आदर्श सगळ्यात जास्त कोणी ठेवला असेल तर तो ब्राह्मणांनी ठेवलेला आहे. हां, काही याच्या बाबतीत मतभेद असू शकतात, पण शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांबद्दल मतभेद पण नाहीत, कळलं का? मत ताराराणींबद्दल पण मतभेद नाहीत आणि राजाराम महाराजांबद्दल पण मतभेद नाहीत, जिजाऊंबद्दल तर नाहीच नाही. पण शिवाजी महाराज हे आमचा आदर्श, किंवा आम्ही शिवाजी महाराजांच्या वंशातले, किंवा आम्ही मराठी म्हणजे शिवाजी महाराज, किंवा आम्ही मराठी म्हणजे संभाजी महाराज. अहो पण संभाजी महाराज, शिवाजी महाराज, आता एक उदाहरणच आपण सांगू. शिवाजी महाराज शिवाजी महाराज हे त्यांच्या मातोश्रींना म्हणजे जिजाऊसाहेबांना आऊसाहेब म्हणत किंवा मासाहेब म्हणत. तसंच हे संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांना आबासाहेब म्हणत काय, किंवा शिवाजी महाराजसुद्धा त्यांच्या वडिलांनासुद्धा आबासाहेब म्हणत काय. आज किती लोकं आपल्या आईवडिलांना आबासाहेब म्हणतात, आबासाहेब सोडून द्या, आई आई बाबा म्हणतात.
माझ्या माहितीप्रमाणे खाजगीमध्ये बोलताना ही सगळी लोकं आपल्या आईवडिलांना म्हातारा म्हातारीशिवाय बोलत नाही, किंवा इव्हन एखाद्या मोठ्या माणसाला अशी बोलताना, आता ठीक आहे माझ्या या पांढऱ्या केसांमुळे माझं वय जास्त वाटतं, असू देत, तो काय तो प्रत्येकाचा प्रश्न आहे, मला माहिती आहे मी काय आहे ते. तर त्याच्यामध्ये हे संभाजी महाराजांचं कुठलं अनुकरण करतात, हे शिवाजी महाराजांचं कुठलं अनुकरण करतात? शिवाजी महाराजांचं कुठलं तरी अनुकरण करतात का? संभाजी महाराजांनी त्यांचा शिक्का हा येसुबाई राणीसाहेबांना दिला होता. आज आपली कुठल्या कुठल्या बँकेत खाती आहे हे किती लोकांना, किती लोकांच्या बायकांना माहिती आहे काय? आणि आज हे जे कायदा वगैरे हे ते सगळं किती लोक कायद्याचं पालन करतात? आज संभाजी महाराजांचं नाव घेऊन संभाजी ब्रिगेड जे चालवतात हे संभाजी महाराजांचं किती अनुकरण करतात काय? म्हणजे त्याच्यावर मी एक संभाजी ब्रिगेडवर एक मी वेगळा हे बनवणार आहे, काय म्हणतात त्याला, व्हिडिओ बनवणार आहे की त्यांनी काय केलेलं आहे ते काय. पण आज हा संस्कारा संस्काराचा प्रश्न आहे. हा संस्कार, हे शिवाजी महाराजांचे संस्कार नाही, हे शाहू महाराजांचे संस्कार नाहीत. यांनी शाहू महाराज, संभाजी महाराज यांची नावं घेईल घेतलंच नाही पाहिजेत, समजलं का? आज तुम्हाला मी सांगतो की ही जी बोलायची जी पद्धत आहे एखाद्या माणसाला, आज फडण फडणवीसांना किती खालच्या पातळीवर जाऊन लोकं बोलतात किंवा बोलली आहेत. आता म त्या फडणवीसांनी मराठा आरक्षण टिकणारं आरक्षण दिलं, जे तुमच्याच मराठ्यांनी घालवलं शरद पवारांनी. काय आज शरद शरद पवारांचंच उदाहरण देतो मी तुम्हाला. शरद पवारांनी त्यांच्या मातोश्रींबद्दल, शारदा पवारांबद्दल किती त्यांचं हे आहे, रिस्पेक्ट आहे त्यांना. किती लोकं आपल्या आईला एवढा रिस्पेक्ट देतात सांगा मला तुम्ही. ती संपूर्ण फॅमिली, किती लोकं तर आपल्या आईला एवढा रिस्पेक्ट देतात, समज. त्यामुळे बोलताना तुम्ही जेव्हा बोलतात ना तेव्हा तुमची पर्सनॅलिटीचं रिफ्लेक्शन होतं, काय तुमच्या मानसिकतेचं रिफ्लेक्शन होतं, तुमच्या विचारसरणीचं रिफ्लेक्शन होतं. आलं का लक्षात? त्यामुळे ही टीका तुम्ही करा, ह्याच्यावरनं तुमचीच बेआबरू होती, माझी होत नाही आहे. कळलं? मी तुम्हाला कधीतरी एखादं खणखणीत उत्तर देतो, नाही असं नाही काय, पण असो, तो तुमचा प्रश्न आहे. म्हणून आज तुमच्यावर तुम्ही काय म्हणतात त्याला, उच्च विचारसरणीच नाही तुमची, ती उच्च विचारसरणी नसल्या कारणामुळे तुमची आज ही आरक्षण आरक्षण मागायची परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे हा संस्कारा संस्काराचा फरक आहे याच्यामध्ये. म्हणून मला ते हे बोलायचं नव्हतं, पण आज सांगायची वेळ आली म्हणून मला बोलायची वेळ आली म्हणून मी सांगितलं की या संस्कारा संस्काराचा फरक. धन्यवाद.